मित्र हो, तुमच्या सततच्या टराटर पादण्याला तुमच्यासोबतच तुमच्या घरातले, तुमच्या आजूबाजूचे लोक वैतागले आहेत का? तुमच्या पोटामध्ये सतत गॅस होऊन पोट तुमचं गच्च डंबारल्यासारखं होत आहे का? त्यामुळे तुम्ही दिवसभर बेचैन होत असाल, चार चौघामध्ये जाणं मुश्किल होत असेल, काहीही उपचार केले, औषधे घेतली तरी सुद्धा तुमचं टराटर पादणं बंद होत नाही आहे का? तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी. आणि या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ह्या पोटामध्ये होणाऱ्या गॅससाठी अतिशय साधा, सोपा, घरच्या घरी करता येणारा उपाय सांगणार आहे. ओवा अर्थात अजवाईन आणि मेथी दाणे समप्रमाणामध्ये घ्या. मंद आचेवरती तव्यावरती त्याला भाजून घ्या. त्या दोघांना एकत्रित मिक्स करून त्याची पावडर बनवा आणि ही पावडर रोज सकाळी उपाशी पोटी एक कप कोमट पाण्याबरोबर एक चमचा तुम्ही अशी जर घेतली, यामुळे फक्त तुमच्या गॅसची समस्या दूर होणार नाही, तर तुमच्या पचनाच्या संबंधित असणाऱ्या सर्व समस्या घरच्या घरी नैसर्गिकरित्या कमी होण्यासाठी फायदा होणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, आपल्या टराटर पादणाऱ्या मित्र नातेवाईकांना शेअर करा, त्यांना इथं कमेंट बॉक्समध्ये टॅग करा. अशाच प्रकारचे आरोग्यविषयक व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा.